मिरज ग्रामीण पोलिसांकडून दरोड्यातील फरार रेकॉर्डवरील गुन्हेगारास अटक. तब्बल दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. मिरज ग्रामीण पोलिसांची कारवाई. मिरज तालुक्यातील भोसे आणि मालगाव या ठिकाणी घरावर टाकलेल्या दरोड्याचा फरार आरोपीला मिरज ग्रामीण पोलिसांनी अटक केली आहे. तिच्याकडून दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. देवेंद्र उर्फ देवा उर्फ गवड्या शंकर काळे, वय वर्ष पंचवीस, राहणार आंबेडकर नगर टाकळी असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. खास बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीनुसार मालगाव टाकळी रस्त्यावर आरोपी असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपी देवेंद्र काळेला अटक केली. त्याच्याकडून सोन्याचे गंठण, सोन्याचे बोरमाळ असा एकूण दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर, उप अधीक्षक प्रणील गिल्डा, पोलीस निरीक्षक भैरू कळेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित तिपे, उपनिरीक्षक पांडुरंग मुंडे, हेमंत उमासे, शशिकांत जाधव, विकास भोसले, सचिन मोरे, शशिकांत जाधव यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी केली आहे.
मी इन्स्पेक्टर तळेकर, मिरज ग्रामीण पोलीस ठाणे. दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी <clears throat> Malgaon Takli रस्त्यावर दोन हजार अठराच्या दरोड्यातील एक गुन्हेगार तिथे येणार असल्याची बातमी आम्हाला मिळाली. लागलीच आम्ही पथक तयार करून त्याच्यावर टेहळणी दबा धरून बसले. संध्याकाळी त्यास आम्ही अटक केली. त्याचं नाव आहे देवेंद्र उर्फ गवड्या शंकर काळे, वय वर्ष सव्वीस वर्षे. तर त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी आपल्या हद्दीमधील दोन घरफोडीचे गुन्हे केल्याचे निष्पन्न झालेले आहे. त्यामध्ये दोन लाख पंच्याहत्तर हजारे हजाराचे चार तोळे वजनाचे दागिने आम्ही त्याच्याकडून हस्तगत केलेले आहेत. तसेच आम्ही दोन हजार अठराच्या गुन्ह्यामध्ये, दरोड्याच्या गुन्ह्यामध्ये त्याला आम्ही कोर्टामध्ये पेश करत आहोत.